मानवत शहराचे ज्येष्ठ धर्मगुरू मौलाना सुलतान साहब मिले यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील एक्सा मस्जिद इशातुल कुरान मद्रसा येथे दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी वार्षिक स्नेह संमेलन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष धर्मगुरू मौलाना हे होते. प्रमुख वक्ते मुफ्ती मोहम्मद नईम इशाती मद्रसा रंजनी येथून आले होते. प्रमुख पाहुणे म्हणून व्यासपीठावर पाथरी येथील नाझीम मद्रसा मौलाना खारी सय्यद वसीम इशाती, मौलाना रशीद इशाती, मौलाना अनिस इशाती, मौलाना इस्राईल इशाती, मौलाना आबिद इशाती, मौलाना सईद इशाती, मौलाना हमीद, मौलाना सलीम, मुफ्ती मोहम्मद मुजाहिद, मौलाना असलम यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाची सुरुवात दिव्य कुराण पठण करून करण्यात आली. या लहान लहान चिमुकल्यांनी यामध्ये काही इस्लाम धर्माची माहिती दिली व मोबाईल आपल्या लहान चिमुकल्यापासून दूर ठेवावा याबाबत एक नाट्यही केला. हुंड्यामुळे होणाऱ्या नुकसानासंदर्भात मार्गदर्शन केले. यावर्षी स्नेहसंमेलनामध्ये तब्बल पंधरा मुले व मुलींनी दिव्य कुराण पठण केले. दिव्य कुराण पठण करणारे चिमुकल्यांना सन्मान चिन्ह देऊन सत्कार केला. वार्षिक परीक्षामध्ये सर्वप्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यांना शिलाई मशीन तसेच विद्यार्थीला सायकल बक्षीस देण्यात आले. मुफ्ती मोहम्मद नईम इशाती यांनी आपले मनोगत व्यक्त केले. म्हणाले की आपल्या मुलांना विज्ञानासह इस्लामी संस्कृतीचे शिक्षण अतिशय गरजेचे आहे. त्याचप्रमाणे सध्याच्या युगामध्ये दिशाभूल होण्याचा जास्त धोका आहे व प्रत्येक मौलाना यांनी इस्लामिक शिक्षण घेऊन doctor, engineer, I P S, U P S C या शिक्षणाकडे लक्ष देण्याची गरज आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मौलाना रफिक इशाती यांनी केले, तर प्रास्ताविक हाफेज अकबर यांनी केले. आभार प्रदर्शन मौलाना असलम यांनी मानले. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी एक्सा मस्जिद मद्रसा येथील मौलाना असलम काश्मी, हाफिज खिजर, हाफिज नावेद यांच्यासह बांगड प्लॉट येथील नागरिकांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाला पालकांसह शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.